Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
दुचाकीवरून जात असताना हॉर्न वाजवल्याने गुंडाने माझ्या एरियामध्ये हॉर्न वाजवण्याची तुझी हिंमत कशी झाली, असे म्हणून तरुणावर कोयत्याने सपासप वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेत महादेव टोंपे असे जखमी झाले आहेत. याबाबत टोंपे यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सागर बिनावट याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना कोंढव्यातील श्रद्धानगर येथील सोमजी चौक येथे 2 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महादेव टोंपे हे मोटरसायकलवरून जात होते. त्यावेळी त्यांनी पुढे गर्दी असल्याने हॉर्न वाजवला. त्यावरून सागर बिनावट याने त्याची मोटरसायकल आडवी लावून तुझी हिंमत कशी झाली माझ्या एरियामध्ये हॉर्न वाजवायची, असे म्हणून त्यांना शिवीगाळ करून कोयत्याने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक गावडे तपास करीत आहेत.